नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर कालच माझ्या सासऱ्यांनी आमच्यासाठी छान असे ओले काजूगर पाठवलेले आहेत. तर ते इतके सुंदर लागतात, मला तर फार आवडतात. तर त्याची मी छान भाजी तयार करणार आहे. तर हे आहेत काजू, खूप सुंदर आहेत. तर हे जसे आले तसे आम्हाला खाण्याचा मोह काय आवरला नाही, त्यामुळे मी तसेच ओले काजू चार पाच खाल्ले. तर आता ह्याची छान भाजी करायची. यातले थोडे मी काजू छान वाप भाजी तयार करणार आहे याची. आणि जे उरलेले काजू आहेत हे जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचं, उन्हामध्ये चांगलं असं सुकवून घ्यायचं. दोन तीन दिवस ना छान असं ऊन दाखवायचं यांना, म्हणजे हे काजू छान टिकतात. आणि एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे हे काजूगर जे आहेत ते छान आरामात तीन ते चार महिने टिकतात किंवा त्यापेक्षाही जास्त टिकतात. तर आता ह्याची मस्त गर बटाटा भाजी करूयात. तर ही कशी रेसिपी बनवायची आहे चला तर मग पाहूया. तर थंबनेल आणि बाजूला जी स्क्रीनवरती दिसत आहे ती भाजी पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल याची मी खात्री देते. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. कोकण म्हटलं की ओले काजूगर आलेच. तर हे ओले काजूगर गरम किंवा कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. तर इथे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं. तर यामध्ये आता हे ओलेगर टाकलेत आणि दहा मिनटं असं झाकून ठेवायचं, गॅस बंद करायचा. ओलेगर भिजतायत तोपर्यंत इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, बटाटे कापून घेतलेले आहेत. तर आता दहा मिनिटानंतर जे काजूगर भिजत ठेवले होते गरम पाण्यामध्ये, तर इथे आता व्यवस्थित ते छान फुगलेले आहेत. आता चमच्याने काढायचे आहेत, गरम आहे. तर हे व्यवस्थित याचं साल पटकन निघतं म्हणून गरम किंवा कोमट पाण्यामध्ये घालायचं आहे. तर आता इथे पाहू शकताय किती पटकन साल निघतं, अगदी काही सेकंदातच साल निघतं. तर हे असं मी सगळं काढलेलं आहे. तर पटकन निघतं का साल ह्याचं. तर अशा पद्धतीने इथे मी सगळे काजूगराची जी सालं आहेत ती पूर्ण काढून घेणार आहे. तर इथे पाहू शकताय किती मस्त दिसत आहेत. तर हे सगळे काजूगर आहेत ते छान असे मी सोललेले आहेत. आणि ह्याचं जे पाणी आहे हे पाणी वाया घालवायचं नाही. तुमच्या घरात जर छोटी झाडं लावली असतील तर त्या झाडांमध्ये हे पाणी घालायचं, त्यामुळे झाडांना मस्त फुलं वगैरे छान येतात, खताचंच काम करतं ते. तर आता आपण गर बटाट्याची भाजी करूयात. तर कढईमध्ये तेल घ्यायचं, तेल गरम व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची, त्याचबरोबर जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडलं की अर्धा चमचा आलं पेस्ट, एक चमचा लसूण पेस्ट घालून छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला कांदा घालायचा आहे. तर इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला होता मगाशी, तर तो यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी तीन कांदे घेतले होते, तर ते व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं छान असाच परतून घ्यायचा आहे कांदा. आता दोन ते तीन मिनटानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर दोन टोमॅटो घेतले होते, ते देखील बारीक चिरून घेतलेले होते, तर ते देखील आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता कांदा आणि टोमॅटो पटकन शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मिठामुळे कांदा टोमॅटो पटकन शिजला जातो. तर आता इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित असं दोन तीन मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. तर आता इथे मी हे व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालायचे. तर गरम मसाला इथे मी मालवणी मसाला वापरलेला आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याचबरोबर हळद पाव चमचा घालायची आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर कोकणातली रेसिपी आहे त्यामुळे इथे मी मालवणी मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर जो मसाला अवेलेबल असेल किंवा जी चटणी तुमच्याकडे असेल ती तुम्ही वापरू शकता. आता झाकण लावून पाच मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर झाकणावरती पाणी घालायचं आहे आणि हे जे गरम पाणी होईल हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर पाच मिनटानंतर पाहूयात. तर झाकण गरम झालेलं आहे, अलगद काढायचं. आणि तुम्ही पाहू शकत असाल बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे. छान कांदा टोमॅटो आणि मसाला एकजीव झालेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. तर परत एकदा असं परतून घ्यायचं आहे. तर मस्त असं तयार झालेलं आहे आणि घमघमाट खूप छान सुटलेला आहे. तर परतून घेतल्यानंतर यामध्ये आता ओले काजूगर जे होते ते यामध्ये घालायचे आहेत. ओले काजूगर पहिला आधी असेच परतून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. एक ते दोन मिनटं असंच परतून घ्यायचं म्हणजे मसाला छान त्यामध्ये मुरला जातो. याचबरोबर एक बटाटा घेतलेला आहे मी, तर हा बटाटा देखील छान असा परतून घ्यायचा आहे. काजू बटाटा छान व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता झाकण लावून दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे, फक्त वाफ लावून घ्यायची आहे. तर एक दोन मिनटानंतर आपण झाकण काढूयात. आता व्यवस्थित परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. बटाटा आणि गर छान व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. छान परतून घेतल्यानंतर आता जे पाणी गरम झालेलं होतं ताटामध्ये ते पाणी यामध्ये घालायचं आहे. तर पाणी तुमच्या गरजेनुसार वापरू शकता. मी इथे जास्त पाणी घातलेलं नाही आहे, थोडं पाणी घातलेलं आहे. याचबरोबर इथे मी ओलं खोबरं आणि कांद्याचं वाटण तयार केलेलं होतं तर ते यामध्ये घातलेलं आहे. तर यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी हाताने अशी चोळून यावरती घालायची आहे. मस्त बारीक पूड तयार होते. तर एक चमचा घेतली होती कसुरी मेथी. तर मस्त अशी व्यवस्थित घालायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याचबरोबर आपल्याला कोथिंबीर पण घालायची आहे. तर सुरुवातीला मी थोडी कोथिंबीर घातलेली आहे. तर परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता झाकण लावून दहा ते पंधरा मिनटं छान अशी भाजी पूर्ण शिजवून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनटात गर बटाटा व्यवस्थित शिजला जातो. तर दहा ते पंधरा मिनटानंतर तुम्ही पाहू शकत असाल मस्त भाजी तयार झालेली आहे. गर बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. सुंदर असा घमघमाट सुटलेला आहे. तर तुम्ही पाहू शकत असाल किती सुंदर झालेली आहे. पाहता क्षणी खाण्याचा मोह होत आहे. तर आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे परत एकदा. तर भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. मस्त घमघमाट सुटतो त्यामुळे. आणि ही मस्त अशी गरमागरम गर बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मला खात्री आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल. अशाच चमचमीत आणि चटपटीत रेसिपीज पाहण्यासाठी समर्थ किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.